गणपत्य संप्रदायातील संत श्री मोरया गोसावी हिंदू धर्मामध्ये प्रामुख्याने वैष्णव शैव शाक्त नाथ वारकरी वगैरे जसे अनेक पंथ आहेत तसेच गानपत्य हा देखील एक प्रमुख पंथ आहे सर्व पंथाचे लोक जरी सर्वच हिंदू देवदेवतांची पूजा करीत असले तरी प्रत्येक पंथ एका देवाला आपल्या पंथाचा प्रमुख मानत असतो उदाहरणार्थ शैव हे जसे शिवाला वैष्णव हे विष्णूला शाक्त हे श्री महालक्ष्मीला मानतात तसेच पंथाचे लोक श्री गणेशाला प्रमुख दैवत मानतात पौराणिक हिंदू धर्मात आद्यपूजक आराध्य दैवत प्रथमपूज्य देवता म्हणून आपण श्री गणेशांची आराधना करतो संतांची भूमी म्हणून कीर्ती मिळालेल्या आपल्या महाराष्ट्रभूमीमध्ये अनेक थोर संत होऊन गेले त्यातीलच एक संत म्हणजे मोरया गोसावी होत ते श्री मयुरेश्वराचे अवतार होते म्हणून त्यांना आजही महाराष्ट्रात गणपत्य संप्रदायाचे प्रचारक मानले जाते मोरया गोसावी यांचे जन्माविषयी ठोस अशी माहिती उपलब्ध नाही परंतु हिंदू धर्माचे गाडे अभ्यासक ज्यांचे धर्मशास्त्रावरील लिखाण प्रमाण मानले जाते ते दिवंगत श्री रांची डेरे यांच्या मते त्यांचा जन्म व जीवनकाळ हा सोळाव्या शतकातील असावा ज्याप्रमाणे मोरया गोसावी यांच्या जीवनकाळाबाबत संदिग्धता आहे त्याचप्रमाणे त्यांचे बालपण व तारुण्य याबद्दल देखील भिन्नता आढळते काहींच्या मते त्यांचा जन्म कर्नाटकातील बिदर येथे एका देशस्थ ब्राह्मण कुटुंबात झाला तर आणखी एका कथेनुसार मोरया यांचे आईवडील कर्नाटकातील बिदर गावातील शालिकराम नावक देशस्थ ब्राह्मण होते लग्नानंतर ते मोरगाव येथे स्थलांतरित झाले व वा, मोरगावातील गणपतीकडे पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केल्यानंतर त्यांना पुत्रप्राप्ती झाली त्याचे नाव मोरेश्वर असे ठेवण्यात आले लोक त्याला प्रेमाने मोरेया असे म्हणत मोरया लहान असताना सर्पदंशामुळे खूपच आजारी पडले त्यासमयी त्यांच्या घरानजीकच्या एका मठातील गोसाव्याने वनो औषध देऊन त्यांना बरे केले आणि मोरयाचा जणू पुनर्जन्म झाला पुढे नयन भारती नामक एका योगी पुरुषाने मोरया यांना धार्मिक व योगविद्येची शिकवण दिली तसेच नाथ संप्रदायाची दीक्षा देखील दिली रुद्राक्षाची माळ कमंडलो कफनी दिली आणि मग हळूहळू मोरयांचे नाव मोरया गोसावी असे पडले पहिल्या कथेनुसार घरी मन न रमल्यामुळे त्यांनी लहानपणीच घर सोडले व फिरत फिरत ते महाराष्ट्रातील मोरगाव या ठिकाणी आले लहानपणापासूनच निशिम गणेशभक्त असल्यामुळे मोरगाव येथे काही काळ ते स्थिरावले व मोरगावच्या गणपतीची भक्ती करू लागले मोरगाव येथे ते करत असलेली गणपतीची सेवा पाहून मोरगावचे एक मानद कुटुंब दररोज त्यांना गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी म्हणून दूध देऊ लागले एके दिवशी दूध घेण्यासाठी म्हणून मोरया त्या मानद कुटुंबाचे घरी गेले असता त्या दिवशी घरातील सर्व मंडळी परगावी गेली होती घरामध्ये त्यांची एक अंधकन्या होती जिला घरच्यांनी मोरया आले की त्यांना लोटक्यातील दूध देण्यास सांगितले होते जशी ती अंधकन्या मोरया यांना लोटक्यातील दूध देण्यासाठी म्हणून गेली व तिने दुधाने भरलेले लोटके हातात घेऊन दोन्ही हात पुढे केले तेव्हा मोरया यांनी ते स्वीकारण्यासाठी लोटक्यात स्पर्श केला त्या क्षणी तिला अचानक दिसू लागले खडतर तपश्चर्याने मोरया गोसावी यांना अष्टसिद्धी प्राप्त झाली होती त्यांच्याकडे बघितल्यावर ते साक्षात मोर्याच वाटत बघता बघता त्यांची महती सर्वत्र पसरली व त्यांच्या भेटीसाठी अनेक लोक गावागावातून येऊ लागले त्यामुळे त्यांच्या दर्शनासाठी लोकांची गर्दी वाढू लागली म्हणून त्यांनी आपले वास्तव्य मोरगावपासून साठ मैल दूर चिंचोड येथे हलविले व ते, हल ते चिंचोड येथून मोरगावच्या मोरेश्वराचे दर्शन घेण्यास नेहमीच जाऊ लागले एका संकष्ट चतुर्थीला मोरिया चिंचवड येथून मोरगावला दर्शनासाठी गेले असता त्यांना संध्याकाळी पोचायला उशीर झाला व मंदिर देखील बंद झाले होते म्हणून ते मंदिराच्या बाहेरच दरवाजाजवळ झोपी गेले यावेळी त्यांना झोपेत साक्षात गणपतीने दृष्टांत दिला माझ्या दर्शनासाठी तुला इतके लांब येण्याची गरज नाही मीच तुझ्याजवळ चिंचवडला येईन एके दिवशी करा नदीत स्नान करीत असताना त्यांना तांदळा स्वरूपातील गणेश मूर्ती मिळाली त्यांनी त्याची प्रतिष्ठापना त्यांच्या घराशेजारीच केली तिथे एक गणपतीचे मंदिर बांधले व उजव्या सोंडेच्या गणपतीची प्रतिष्ठापना केली त्या मंदिरामध्ये त्यांनी नित्यनेमाने गणपतीची पूजा अर्चा तसेच भजन कीर्तन सुरू केले हळूहळू हे मंदिर म्हणजे एक तीर्थस्थानच बनले मयुरेश्वराची आराधना करताना मंगलमूर्तींनी प्रकट होऊन मोरया गोसावीनावर दान दिले की भविष्यात माझ्या नावापुढे लोक तुझे नाव घेऊन जयघोष करतील आणि तेव्हापासूनच मंगलमूर्ती मोर्या हा जयघोष प्रचलित झाला मोरया गोसावीनी लिहिलेली लाल चडायो आच्छा गजमुक्को ही हिंदी भाषेतील तर मराठी भाषेतील नाना परिमळ दुर्वा सिंदूर शमीपत्रे ही आरती सर्वत्र म्हटली जाते त्यांनी गणपतीच्या अनेक प्रासादिक पदांची रचनाही केली आहे अष्टविनायक यात्रेची सुरुवात करण्याचे श्रेय त्यांनाच दिले जाते मोरया गोसावी यांची कीर्ती छत्रपती घराण्यापर्यंत पोहोचली होती त्यांना छत्रपती घराण्याकडून तसेच अनेक छत्रपतींच्या सरदाराकडून भरपूर देणग्या तसेच इनाम मिळाले गणेश भक्ती योग व लोकसेवेमध्ये मग्न असलेल्या मोरया यांना पुन्हा एकदा भगवान गणेशांनी ग्रस्ताश्रमी होण्याची आज्ञा केली परंतु इच्छा नसताना देखील उतारवयात त्यांनी गावच्या गोविंदराव कुलकर्णी यांच्या उमा नावा विवाह केला यथावकश त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले ज्याचे नाव त्यांनी चिंतामणी असे ठेवले चिंतामणी आपल्या वडिलाप्रमाणेच एक योगी आणि साक्षात्कारी पुरुष होते त्यांच्या सात्विक व साधूसारख्या आचरणामुळे लोक त्यांना देवा असे म्हणत भविष्यात देव हेच उपनाम त्यांच्या घराण्यास पडले संत तुकारामांच्या एका अभंगावरून चिंतामणी व तुकाराम महाराजांचा परिचय होता हे लक्षात येते शके चौदाशे त्र्याऐंशीमध्ये मार्गशीर्ष षष्ठी या तिथीस मोरया गोसावी यांनी संजीवन समाधी घेतली यात देखील उपलब्ध माहितीत भिन्नता आढळून येते समाधी घेण्यापूर्वी त्यांनी सर्व कारभार त्यांचे पुत्र चिंतामणी यांच्याकडे सोपविला होता समाधी घेते समयी ते पद्मासन घालून पुराण हाती घेऊन दोन्ही बाजू समयी लावून समाधीच्या ठिकाणी आसनस्त झाले ते ठिकाण त्यांनी बाहेरून बंद करायच्या सूचना चिंतामणीस दिल्या अशा या थोर संताने वयाच्या साधारणत एकशे शहाऐंशी व्या वर्षी संजीवन समाधी घेतली